नमस्कार मित्रांनो, मी raja ketkar तुमचं सेव्हन राऊंड्स इन्फोटेनमेंटमध्ये स्वागत करतो. cyber crime म्हणजे नक्की काय? कम्प्युटर किंवा लॅपटॉप, इंटरनेट आणि मोबाईल टेक्नॉलॉजीचा वापर करून केला गेलेला अपराध म्हणजे cyber crime. सायबर क्रिमिनल किंवा सायबर गुन्हेगार त्याच्या टार्गेट विक्टिमला त्रास देण्यासाठी social media websites, matrimony websites, email, fake software अशा सगळ्या गोष्टींचा वापर करतो. तुम्ही ऐकलंच असेल, एखाद्याचं नाव, फोटो, त्याचा बायोडाटा वापरून पैसे चोरले गेले आहेत किंवा सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर फेक प्रोफाईल क्रिएट करण्यात आला आहे किंवा एखाद्या matrimony वेबसाईटवर जे तुम्हाला प्रोफाईल दिसतंय त्याची जन्मतारीख आणि त्याचं शिक्षण मॅच होत नाहीये, तर असे फेक प्रोफाईल्स केल्याची बातमी तर तुम्ही नक्कीच ऐकली असेल. तुमचं अकाउंट ज्या बँकेत आहे किंवा तुमची इन्शुरन्स पॉलिसी तुम्ही ज्या कंपनीतून काढली आहे तिकडून आम्ही फोन केलाय आणि तुमचं व्हेरिफिकेशन करायचं आहे असं तुम्हाला सांगण्यात येतं. मग तुम्ही तुमची माहिती देता, तुमचं नाव, तुमचा पत्ता आणि मग तुम्हाला विचारलं जातं की आता मग तुमच्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी आम्हाला द्या. मग तुम्ही ओ टी पी देता आणि पुढचा fraud केला जातो. तर अशी काही उदाहरणं आहेत सायबर क्राईमची. तुमच्या बाबतीत जर cyber crime अजूनपर्यंत घडला नसेल तर तुम्ही लकी आहात, पण ह्या पुढे जर तुमच्या बाबतीत एखादा cyber crime घडला तर अशा वेळेस करायचं काय हे बऱ्याच लोकांना माहीतच नसतं. तर हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे ह्यापुढे सुद्धा अशीच इंटरेस्टिंग माहिती घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचू शकू. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका, कारण मी तुम्हाला दोन अशा टिप्स सांगणार आहे ज्यामुळे तुम्ही स्वतःला सायबर क्राईम पासून प्रोटेक्ट करू शकाल. इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी आणि टेलिकम्युनिकेशनचा अधिक वापर होत असल्यामुळे सायबर क्राईम्स किंवा सायबर गुन्ह्यांची वाढ झाली आहे. सायबर गुन्ह्यांना रोखण्यासाठी अशा गुन्ह्यांबाबत जागरूकता निर्माण करणं आवश्यक आहे. तुमच्या बाबतीत जर असा cyber crime घडला तर चिंता करायची गरज नाहीये, पण ऍक्शन घेणं मात्र गरजेचं आहे. अशा परिस्थितीत तुम्ही नॅशनल क्राईम हेल्पलाईन नंबरवर कॉल करू शकता किंवा नॅशनल क्राईम रिपोर्टिंग पोर्टलवर नोंदणी करू शकता. मित्रांनो, सायबर क्रिमिनल्सना टेक्नॉलॉजीबद्दल चांगली माहिती असते आणि म्हणूनच लगेच ऍक्शन घेणं खूप गरजेचं आहे. तुमच्या बाबतीत जर असा एखादा गुन्हा घडला तर तुम्ही national crime helpline number one nine three झिरोवर call करून जी गोष्ट तुमच्या बाबतीत घडली आहे ती तुम्ही सांगू शकता, त्याचे डिटेल्स त्यांना द्या आणि मग योग्य डिपार्टमेंटकडून योग्य ती कारवाई केली जाईल. तसंच तुम्ही W W W dot cyber crime dot G O V dot in या वेबसाईटवर जाऊन नोंदणी करू शकता. तिकडे तुम्हाला ज्या दिवशी क्राईम घडला त्याचे डिटेल्स म्हणजे तारीख, लोकेशन, एक्झॅक्टली काय घडलंय आणि ह्या क्राईमबद्दल तुमच्याकडे काय प्रूफ्स आहेत या सगळ्या गोष्टी तुम्हाला अपलोड कराव्या लागतील आणि मग योग्य ते ऍक्शन डिपार्टमेंटकडून घेतली जाईल. तसेच सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर सायबर दोस्त नावाने असलेल्या ऑफिशियल हँडल्सना फॉलो करण्याचे आवाहन गृह विभागाने केले आहे. तुम्ही जर ट्विटर युजर असाल म्हणजेच एक्स युजर असाल तर स्क्रीनवर दिलेल्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सायबर दोस्तच्या ट्विटर हँडल एक्स हँडलला फॉलो करू शकता.
तुम्ही जर फेसबुक युजर असाल तर फेसबुकवर असलेलं सायबर दोस्त हँडल तुम्ही फॉलो करू शकता आणि तसंच इंस्टाग्रामचाही सायबर दोस्त नावाचा हँडल उपलब्ध आहे. आता वेळ झाली आहे आपल्या टिप्सची. पहिली टिप, तुम्ही तुमचा पासवर्ड किंवा पिन नंबर कोणाबरोबरही शेअर करू नका. लक्षात ठेवण्यासाठी जर तुम्ही एखाद्या कागदावर तो लिहून ठेवला तर तो कागद कोणाच्या हाती लागणार नाही ना, ह्याची खात्री बाळगा. दुसरी टिप, तुम्ही जर एखाद्या वेबसाईटवर किंवा ॲपवर लॉग इन करत असाल पण तुमचा मोबाईल तुमच्याकडे नसेल आणि दुसऱ्या कोणाच्या तरी डिव्हाइसवरून तुम्ही लॉग इन करणार असाल तर एक कन्फर्म करा की ती व्यक्ती ट्रस्टवर्दी आहे की नाही. आता स्पेशल टिप वधूवरांसाठी. तुम्ही जर ऑफलाईन वधूवर केंद्रात नाव नोंदणी करत असाल तर आधी त्यांच्याकडनं ऑफिसचा पत्ता घ्या. त्या पत्त्यावर जाऊन चेक करा की ते ऑफिस खरंच अस्तित्वात आहे की नाही आणि मगच तुम्ही नाव नोंदणी करा. तुम्ही जर ऑनलाईन रजिस्टर करत असाल तर रजिस्टर करत असलेली वेबसाईट जेन्युन आहे ना हे चेक करा आणि मगच तुमचं प्रोफाईल क्रिएट करा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. जय हिंद, जय भारत.